जोशी दोनच्या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातमी सुरुवातीला पुण्यामधून मोठी बातमी आहे. एक एप्रिल पर्यंत लॉकडाऊन लावण्यात येणार नाही पुण्यात, असं उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री Ajit Pawar यांनी स्पष्ट केलं. मात्र जर पुण्यात एक एप्रिल पर्यंत कोरोनाग्रस्तांची संख्या कमी झाली नाही, वाढतच राहिली तर मात्र कठोर निर्णय घ्यावे लागतील. त्यामुळे कोरोनावर नियंत्रण मिळवण्याकरता दोन एप्रिलपासून लॉकडाऊन लावावा लागेल असे संकेत अजित पवारांनी दिलेले आहेत. पुढच्या शुक्रवारी पुन्हा कोरोना संदर्भात आढावा बैठक घेण्यात येईल, त्यात लॉकडाऊनचा निर्णय घेतला जाईल किंवा त्याविषयी स्पष्टता केली जाईल असं Ajit Pawar म्हणाले.
पुणे जिल्ह्याचा, पुणे शहराचा आणि पिंपरी चिंचवड शहराचा आढावा आमदारांच्या उपस्थितीमध्ये मंत्री महोदय दिलीप वळसे पाटील, राज्यमंत्री दत्तामामा भरणे आणि महापौर, जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा करून त्या ठिकाणी घेतला. मला महाराष्ट्रातल्याही जनतेला सांगायचं आणि माझ्या पुणे शहराच्या परिसरातल्या जिल्ह्यातल्या पण जनतेला सांगायचं, परिस्थिती गंभीर बनत चाललेली आहे. आता कुठंतरी नाईलाजास्तव कठोर निर्णय घेण्याची वेळ, जर परिस्थिती अशीच राहिली तर दोन एप्रिलपर्यंत आम्हाला घ्यावी लागेल. माझी आजही तमाम नागरिकांना, जनतेला आग्रहाची विनंती आहे की जे नियम ठरवून दिलेले आहेत त्या नियमाचं कृपा करून सर्वांनी पालन करावं. पुढच्या शुक्रवारी निर्णय त्याच्या संदर्भातला होईल, लॉकडाऊनच्या बद्दल काय करायचं, पण ही जर संख्या पाच सहा दिवसामध्ये कमी न होता रोजच वाढत गेली तर मग मात्र तो कठोर निर्णय नाईलाजास्तव घ्यायची अजिबात इच्छा नाही. परंतु आज सगळ्यांच्या बोलण्यामध्ये आलं की कुठंतरी ह्या दुसऱ्या लाटेला जर तुम्हाला ब्रेक द्यायचा असेल, ही साखळी तोडायची असेल तर त्याशिवाय गत्यंतर नाही, असं वैद्यकीय क्षेत्रातल्याही मान्यवरांचं मत.